Everybody now, come on, clap, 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 clap.
तो पत्ता करतो हो, तो पत्ता करतोय पावर पाणी
Guys, welcome back my YouTube channel. कशात मित्रांनो, नक्कीच तुम्ही खूप खूप बरे असाल. तर मित्रांनो, आता आपण चाललो राम मंदिरला, अयोध्येला चाललोय. आणि ट्रेनमध्ये तुम्ही गर्दी बघाल ना, गर्दी. आता आम्ही इकडे होतो, वाराणसीला होतो, इथून आता चाललोय तिकडे. दुसरा पार्ट पण झालेला, आता तिसऱ्या पार्टमध्ये आपलं स्वागत करतो. आणि ट्रेनमध्ये फक्त गर्दी बघा, गर्दी, तुम्ही येडे होणार आहे. मला सीट वगैरे भेटले, ईश्वरला पण सीट भेटलेले आहे. काय नाही, आरामात जाऊ मस्त, टेन्शन नाही. गर्दी बघा, गर्दी.
एक्सप्रेस ट्रेन में तो पूरा लोकल जैसे।
या अशी गर्दी, फुल किचकिच किचकिच, कोण याला शिवतो, कोण त्याला शिवतो, एकदम खतरनाक आहे. आता या अशा किचकिच मध्ये आपण डायरेक्ट अयोध्येला पोहोचू. चला.
सीट पर चार आदमी का जगह है, पांच आदमी का। हम लोग नहीं आए हैं, सफर नहीं किए हैं।
ट्रेन सुटली बाबा एकदाची, लय खतरनाक. इकडे भांगरगड झाले, बाबा झाले तिकडे बाई, इथं इकडे इकडे लय खतरनाक. ही बाई आली, लय खतरनाक.
बच्चा लोग का ट्रेन है, बाप का ट्रेन है।
त्याची मजा घ्या.
कल उसी को बुला रहा है कि तेरी यहाँ बत्ती पैसा खाली पूरा होगा, किसी से पूरा नहीं होगा। काहे रे? 10 आदमी भाई, तीन आदमी का सीट है, तीन आदमी का सीट है, आदमी चार को नहीं बैठता है।
इथं झाला का? इथं गोंगाट झाला का? इथं गोंगाट झाला का? आता स्पीड गोंगाट. असे अख्खी रात मजा घ्यायची आपल्याला, टेन्शन नाही घ्या तुम्ही. हे आजी सांग, बोल.
मछली बेचना बंद कर दीजिए, शांत रहिए। 2 घंटे, 2 घंटे की मामला है।
भांगर होतं ते मछली बेचना बंद करो. काय मजा आहे, जाम मजा येते ट्रेन मध्ये. ही नुसती तर मित्रांनो, फायनली पोहोचलोय आपण अयोध्येमध्ये, आपल्या प्रभू श्री रामचंद्र यांच्या जन्मभूमीवरती. गर्दी भयंकर आहे, भयंकर म्हणजे भयंकर गर्दी आहे. चला, आता आपण जाऊ, चालतोय आता हल्ली. जय श्रीराम, जय श्रीराम. जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. जय बोलो हनुमान की.
जय बोलो हनुमान की जय, बोलो हनुमान की, राम लक्ष्मण जानकी,
राम लक्ष्मण जानकी
जय बोलो हनुमान की।
हरे कृष्णा
हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे।
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम
राम राम हरे। श्री राम जय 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 बोलो हनुमान की जय बोलो हनुमान की।
हरे राम हरे राम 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 हरे हरे।
मित्रांनो, मी पोहोचलेलो आहे मंदिराजवळ. हे मेन एंट्री आहे मित्रांनो. जय जय श्रीराम, जय श्रीराम. प्रभू श्री रामचंद्र की जय. मंदिराजवळ पोहोचलोय मी मित्रांनो. तुम्हाला दाखवतो दृश्य. काम अजून थोडं बाकी आहे, पण मंदिर बघा तुम्ही, मंदिर बघा, तुम्हाला दाखवतो मंदिर खतरनाक. अरे वा. वरती पकड ना अजून.
तर मित्रांनो, दर्शन वगैरे झाला आपला, दर्शन एकदम सुखरूपपणे झाला. आणि आता डबल आम्ही स्टेशनवरती आलोय, अयोध्या स्टेशन. आणि आता इथं आम्ही इथून जाणार आहे बागेश्वर धाम. चला डबल आता
चला, जितका लवकर टाइम वाचवता येईल तितका लवकर वाचवणार आहे आम्ही. आराम वगैरे काही करणार नाही आम्ही. डायरेक्ट आता ट्रेनला बसून बागेश्वर धामला निघणार आहे आणि तिथे गेल्यावर बघू. आराम करायला जर टाइम भेटला तर ठीक करू, नाहीतर मग जसं चाललंय तसंच.
कसं आहे मध्ये काही गोष्टी आम्ही फिरायला आलो, फिरताना काही गोष्टी बघायच्या नाही, फिरणं हा
आराम, झोप ही गोष्टी आम्ही विसरूनच गेलेले आहे. 4 दिवस झाले ही गोष्ट आम्ही डायरेक्ट डिलीट करून टाकले आमच्या डिक्शनरी मधून.
फिरायचा टेन्शन नाही घ्यायचा. तुम्ही मला अरे थांब थोडं झोपू दे, थोडं झोपू दे, या घेऊ या गेला. फिरायला आलं मित्रांनो, फिरून घ्यायचा पहिले. बाकी काय घरी आपण एन्जॉय करतो, चांगला जेवतो, झोपायला पण चांगल्या गोष्टी, सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत. पण फिरायला आल्यानंतर मग आपण फिरून घ्यायचं पहिले.
आम्ही तर जेवणाचा पण विषय सोडून दिलेला.
चला
जर टाइम भेटला तर जेवण करू. आधी जे करायची गोष्ट, फिरायचं आहे, बघायचं, दर्शन घ्यायचं आहे, तेवर आधी घेऊ, नंतर ते झाल्यावर जेवण करू.
मित्रांनो,
आता चालता चालता एक आम्ही घेतले ते दुकानामध्ये
चला व्हिडिओ आवडला असेल तुमच्यासाठी एवढी मेहनत करतोय, पटापट सबस्क्राईब करा मित्रांनो चॅनल. चला आणि पाठीमागचे जाऊन भाग बघा, 1 2 3 तिसरा भाग आहे, बघून घ्या.
तुमच्यासाठी खास रिस्क घेतली आम्ही मंदिरात. आम्हाला बरेच वेळा तिथे सिक्युरिटीने अडवलेला, पण मोबाईल पण घेतलेला, पण तरी पण आम्ही केलीच व्हिडिओ आतमध्ये जाऊन.
हा थोडीफार केले बघा. मित्रांनो आता अयोध्याच्या इथं आहे अजून स्टेशनवरती, रेल्वे स्टेशनवरती. हे बघा रेस्ट रूम आहे, चार्जिंग वगैरे मस्त, 20 रुपयानं काय टेन्शन नाही. आता आपण कानपूर मार्ग आहे, म्हणजे आता इथून आम्ही जाऊ कानपूरला आणि मग तिथून बागेश्वरची ट्रेन आहे. आता इथून 4-5 तास लागतील, तिथून काहीतरी 3-4 तास जास्त वाटते बागेश्वरला. मग असा प्रवास आहे आजचा दिवसाचा. इथून बघत राहा व्हिडिओ, लाईक शेअर सबस्क्राईब करा पटापट पटापट. मित्रांनो कानपूर स्टेशन आहे, कानपूर स्टेशनवर उतरलो. आता आम्ही चाललोय बस स्टेशनला, कारण की इथून ट्रेन नाही. मग इथून आम्ही बस स्टेशनला जाऊ आणि तिथून मग बागेश्वर धामची बस. तर मित्रांनो खूप खतरनाक प्रवास होता आजचा आमचा. तुम्हाला सांगतो कसा आला, म्हणजे अजून पोहोचले नाही, अजून पोहोचतो ना, थोडा टाइम आहे. आम्ही कानपूरहून तिथून रिक्षा पकडून रेल्वे स्टेशनवर आलो, आपले बस स्टेशनला आलो. तिथून बस पकडून आम्ही आलो मौदाला आणि मग तिथून महोबा आलो आणि मग इथून छतरपूर जिल्हा ही आता बस पकडली ती.
माहोबासाठी कानपूरवरून माहोबासाठी कम्प्लीट 350 किलोमीटर ट्रॅव्हल करून आलो. अख्खी रात्र परत ट्रॅव्हल केली. आजची रात्र पण अशीच गेली. वाटलेलं का आज आम्ही आराम करू, तर तो काय आराम आमच्या नशिबात नव्हता.
आता इथून फक्त छतरपूर जिल्ह्यामध्ये तिथून जास्त लांब नाही, तिथून काहीतरी एक दोन तीन चार चार हा म्हणजे
120 किलोमीटर काहीतरी आहे असंच. 120 किलोमीटरच्या आतमध्येच आहे, म्हणजे 70-80 किलोमीटर असेल तर तिथून परत थोडा जवळच आहे.
आता पोहोचू आपण.
मग ते एक ऑटो करून जाता येईल.
हा याच्यामध्ये फसवणूक पण भरपूर होते आमची, दोनदा झाली पैशाच्या बाबतीत. 20 रुपये सांगून 100 100 200 200 रुपये पण घेतले आमच्याकडून. पण ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. खूप खतरनाक लांबचा प्रवास होता, म्हणजे आम्ही कसा कसा केला आम्हालाच माहिती, कारण की इकडे गाड्या नाहीत, रोड नाहीत. आम्ही बसला वगैरे पकडून पकडून आम्ही बागेश्वर धामच्या मंदिरापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतोय. अजून केला जा म्हणजे आता ऑलमोस्ट पोहोचलोय, काय टेन्शन नाही. तुम्ही व्हिडिओला कंपल्सरी बघत राहा आणि सबस्क्राईब करा.
ज्याला डायरेक्ट जर यायचं असेल मुंबईवरून तर मुंबईवरून खजुराहोसाठी ट्रेन आहे. पण जर बाकी ट्रॅव्हल करून आले कुठेतरी दुसरे तीर्थस्थान वगैरे काय करून आले ना, तर इतकी हैराणी होईल ना का तुम्ही अंदाजा पण नाही लावू शकत.
मित्रांनो, खूप दिवसापासून इच्छा होती आपण बागेश्वरला, खूप दिवसाने खूप वर्षापासून इच्छा होती आपली की बागेश्वरला जायचं, बागेश्वरला जायचं आहे. फायनली बागेश्वरला पोहोचलो मित्रांनो. हे बघा, आता गुरुजी आहेत आतमध्ये, आरती वगैरे तिथं चालू होता कार्यक्रम, पण आता आम्ही लेट झालो ना, आंघोळ वगैरे केली मस्त, तर मग संध्याकाळी आरती लागेल. आता आपण मंदिर वगैरे जाऊ, चला.
नाही नाही.
चलो चलो चलो.
बात कराओ अंकल जी से हमारी.
मित्रांनो, गुरुजी तर भेटले नाही आहेत म्हणजे, पण आतमध्ये या आश्रमशाळेत आहेत, भेटले नाही. भरपूर गर्दी आहे, टाइम नाही, मग त्याच्यामुळे आता आम्ही निघतो. काही एवढा काय विषय. चला मित्रांनो, पोहोचलो आता मापोली. आपल्या भावाला घ्यायला यो एक सोडायला घालता घ्यायला दुसरा आला. चला, घरी गेलो भेटतो तुम्हाला. किंवाचं नाटक दाखवतो तुम्हाला.